CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी येथील हरिहर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल 100% यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. विज्ञान शाखेमध्ये प्रथम क्रमांक आदित्य अरुण मेघर, एकूण मार्क 438, 73%. द्वितीय क्रमांक तिनेश्वरी पंढरी ठाकरे, एकूण मार्क 436, 72.67%. तृतीय क्रमांक आयुष राजेश बागडे, एकूण मार्क 430, 71.67. तर वाणिज्य शाखेमध्ये प्रथम क्रमांक तनुश्री सोपान राऊत, एकूण मार्क 438, 73%. द्वितीय क्रमांक प्रीतम बंडू पाटील, एकूण मार्क 430, 71.67%. तर तृतीय क्रमांक अर्चना रतिराम कपगते, एकूण मार्क 425, 70.80%. कला वाणिज्यमध्ये प्रथम क्रमांक जान्हवी गजानन साग पवार, एकूण मार्क 417, 69.50%. द्वितीय क्रमांक भावना नामदेव माटे, एकूण मार्क 409, 68.17%. तृतीय क्रमांक साक्षी महेश मुळे, एकूण मार्क 389, 64.83% असून MCVC 86.66, auto engineering Mahesh Manohar Bodre, एकूण मार्क 414, 69%. लॉजिस्टिक सप्लाय आणि चैन मॅनेजमेंट श्रद्धा सचिन वलथरे, एकूण मार्क 378, 63%. कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी रितेश रंगराव शिवार हुके, एकूण मार्क 307, 51.70% मिळाले असून हरिहर विद्यालयामधील शिक्षक हे नेहमी विद्यार्थ्यांकडे लक्ष ठेवून विद्यार्थी आपल्या हाताने कसा घडेल व पदवीधर बनून एक मोठा अधिकारी बनेल याकडे सर्वांचं लक्ष नेहमी लागले असते. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं the rural education सोसायटीचे अध्यक्ष मोरेश्वर फुलबाधे, संस्थेचे सचिव ज्ञानेश्वर लोहकरे, संपूर्ण संचालक मंडळाकडून शाळा व कनिष्ठ विद्यालयाचे कार्य कुशल प्रशासकीय अधिकारी मुख्याध्यापक सूर्यकांत वानखेडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देण्यात आल्या. CT India News साठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.